नमस्कार मित्रांनो, आजची आपल्याला जी घटना बघायची आहे ना, ही राजस्थानच्या अलवर जिल्ह्यामधील आहे. राजस्थानच्या अलवर जिल्ह्यामध्ये मनोज कुमार नावाचा एक ट्रक ड्रायव्हर राहत असतो. हा ट्रक ड्रायव्हर याला दोन प्रकारचे वाईट व्यसन असतात. एक व्यसन म्हणजे त्याला दारूचं असतं. तो भयंकर प्रमाणात दारू पित असतो. नेहमी रंगरेलिया रंगीला माणूस असतो, तो नेहमी पिलेला असायचा. आणि त्यातल्या त्यात त्याला आणखी एक असं व्यसन होतं, त्याला स्त्रियांचा खूप नाद होता. विविध प्रकारच्या स्त्रियांकडे तो अशा तशा स्त्रियांकडे जायचा, पैसे देऊन ते कामे करायचा. मात्र हा जो मनोज कुमार होता याचं लग्नसुद्धा झालेलं होतं मित्रांनो. याचं लग्न झालेलं होतं. याच्या पत्नीचं नाव होतं उर्वशी. आता ही उर्वशी जी होती मनोज कुमारची पत्नी, ही देखील काही कमी नव्हती. तुम्ही जेव्हा हे उर्वशीचं प्रकरणे जेव्हा ऐकाल तेव्हा तुम्ही सुद्धा म्हणणार आहे की ही स्त्री आहे की एखादी कुत्री आहे. ही उर्वशी जी होती हिला नवनवीन कपडे वगैरे खरेदी करण्याचा शौक होता, नवीन साड्या घालण्याचा शौक होता आणि तिला सोनं नाणं खरेदी करण्याचा शौक होता, सोन्या नाण्याचे हार वगैरे घालण्याचा शौक होता. आणि हीच गोष्ट ही उर्वशी आपल्या पतीकडे मनोज कुमारकडे नेहमी मागणी करत असायची की माझ्यासाठी एक सोन्याचा हार घेऊन द्या. पण हा मनोज कुमार याला पिण्यामध्ये आणि महिलांच्या मागे लागण्यामध्येच तिकडेच तो व्यस्त असायचा आणि त्याचा सर्व पैसा हा तिकडेच उडायचा. त्याच्यामुळे पत्नीला तो सोन्याचा हार काय घेऊन देणार. ही उर्वशी 3 वर्षांपासून त्याला म्हणत होती की मला सोन्याचा हार पाहिजे. पण हा मनोज कुमार एका कानाने ऐकायचा, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा. मात्र त्याच्या आयुष्य आरामात कसली कमी नव्हती. तो जेव्हा जेव्हा ट्रक चालवण्यासाठी बाहेर पडायचा तेव्हा नवनवीन महिला आणि नवनवीन वेगवेगळ्या प्रकारची दारू असंच त्याचं सुरू असायचं. आता एक दिवस हा मनोज कुमार ट्रक चालवण्यासाठी बाहेर गेलेला असतो आणि तो आपल्या पत्नीला उर्वशीला कॉल करतो आणि आपल्या बायकोला उर्वशीला म्हणतो की मी आता येत आहे, तू माझी तयारीत राहा, माझी वाट बघ, मी आलोच. आता ही उर्वशी खूप खुश होते मित्रांनो. हिला वाटतं की आता आपला नवरा येत आहे आणि यावेळी तो तरी हार घेऊनच येईल, या आशेमध्ये ही उर्वशी असते. आता मनोज कुमार जेव्हा त्या गावात येतो, त्या गावामध्ये एक मेडिकल शॉप असते. त्या मेडिकल शॉपमध्ये तो तेथे गाडी थांबवतो त्याची ट्रक आणि त्या शॉपमधून तो सर्वात अगोदर एक कॉन्डोमचं पाकिट घेतो. कॉन्डोमचं पाकिट घेतल्यानंतर आपल्या घरी येतो. उर्वशी दारात उभीच असते. जसा मनोज कुमार डुलत डुलत येतो, तो ऑलरेडी नशेमध्ये असतो, पिलेला असतो. तो जसा येतो तसं उर्वशी बघते की त्याच्या हातामध्ये फक्त एक कॉन्डोमचं पाकिट आहे, हारबीर काही नव्हता.
आता उर्वशीला खूप राग येतो, पण मनोज कुमार तर पिलेला होता. तो उर्वशीला हात धरतो आणि तिला म्हणतो, चल बेडरूममध्ये, माझा मूड झालेला आहे, मला इच्छा आहे. आता उर्वशी त्याचा हात झटकून टाकते आणि म्हणते की तुला एक सोन्याचा हार 3 वर्षापासून देता येईना आणि सारखा शरीर संबंधाची मागणी करतो. आता जोवर तू मला हार देत नाही तोपर्यंत मी तुला हातही लावून देणार नाही. आणि ही उर्वशी रागात काय करते, ते कॉन्डोमचं पाकिट घेते आणि ते चुलीमध्ये जाळामध्ये फेकून देते. ते पाकिट जळून जातं. मात्र हा पिलेला मनोज कुमार याला कसलाही फरक पडत नाही. त्याला राग तर येतो इतक्या महागाचं पाकिट जाळलं म्हणून, पण तो तिला तसंच धरतो आणि रूममध्ये घेऊन जातो आणि त्यांच्या पती पत्नीमध्ये जे काही व्हायचं तो रंगारंग कार्यक्रम त्या ठिकाणी होतो मित्रांनो. मात्र मनोजचं कॉन्डोमचं पाकिट तर जळालं होतं आणि आता बिना सेफ्टीचंच त्याने त्याच्या बायकोसोबत संबंध बनवले होते आणि हेच गोष्ट त्यांना खूप महाग पडणार होती मित्रांनो. असेच दिवस जातात. दुसऱ्या दिवशी हा मनोज कुमार पुन्हा आपल्या ट्रक घेऊन जातो, 4-5 दिवसांसाठी जातो आणि आपल्या बायकोलाही सांगून जातो. बायको म्हणते, ठीक आहे जा मुडद्या, तू तसंही काही कामाचं नाही माझ्या, कधीची मी हार मागते तू देत नाही. आणि तो गेल्यानंतर 4-2 वाजेच्या दरम्यान मित्रांनो ही उर्वशीची एक मैत्रीण असते रजनी म्हणून. ही रजनी उर्वशीच्या घरी येते आणि ह्या रजनीच्या गळ्यामध्ये एक सोन्याची चेन असते, मोठी चेन असते. आणि ही उर्वशी जेव्हा ती चेन बघते रजनीच्या गळ्यामध्ये, तेव्हा उर्वशी म्हणते की ही चेन तुझ्या नवऱ्याने केली वाटतं, तुझा नवरा देखील ट्रकच चालवतो ना, मग त्याने कशी केली, माझा नवरा का मला करू देत नाही? तर ती रजनी म्हणाली की अगं माझ्या नवऱ्याने नाही केली, माझा नवरासुद्धा तुझ्या नवऱ्यासारखाच बेवडा आहे आणि तो देखील दुसऱ्या बायांच्याच नादी लागतो, घरी तर तो मला सुख देऊ शकत नाही, चेन कुठून देणार? आणि मग ही उर्वशी म्हणते की मग जर नवऱ्याने नाही केली तर ही चेन नक्की तुला केली कोणी, कुठून केली तू? तेव्हा ती रजनी सांगते की आपल्या गावातला तो सोनार नाही का, सुभाष सोनार, त्या सुभाष सोनारसोबत मी संबंध बनवले आणि त्याने मला चेन बनवून दिली, माझं त्याच्यासोबत संबंध सुरू आहे. आता ह्या मैत्रिणी होत्या त्यामुळे रजनीने आपल्या मैत्रिणीला उर्वशीला सांगितलं आणि त्यानंतर रजनी निघून गेली. आता ही उर्वशी विचार करत होती की मला देखील असंच वाईट काम करावं लागेल, कारण माझा नवरा तर सुधारणारा नाही, तो स्वतः काम करतो आणि वाईट मार्गाला लागला आहे, मला तर तो चैन घेऊन देणार नाही, त्यामुळे मी देखील या रजनीसारखंच करते. आता संध्याकाळचे 5 वाजलेले होते मित्रांनो. ही उर्वशी आपल्या घराचा दरवाजा बंद करते आणि सुभाष सोनारच्या दुकानावरती जाते. सुभाष सोनार हिला बघतो तसा सुभाष सोनार घायाळ होतो. सुभाष सोनार जो होता तो देखील नाड्याचा ढिल्ला माणूस होता, म्हणजे त्याला देखील खूप आकर्षण होतं स्त्रियांबद्दल. तर आता हा सुभाष सोनार हा उर्वशीला बघून लाळ टपकावू लागतो. तो उर्वशीला म्हणतो की बोला मॅडम, काय पाहिजे? उर्वशी म्हणते की मला सोन्याचा हार पाहिजे, मात्र माझ्याकडे पैसे नाही. आता सुभाष सोनार म्हणतो पैसे नाही तरी देखील मी तुला हार देतो, पण त्याबद्दल तुला मला काहीतरी द्यावं लागेल. आता उर्वशीला माहीत होतं की याला काय पाहिजे. उर्वशी तयार होते. सुभाष सोनार म्हणतो की ठीक आहे, संध्याकाळी रात्री मी तुझ्या घरी येतो. उर्वशी म्हणते ठीक आहे, पण येताना सोन्याचा हार नक्की घेऊन या. सुभाष म्हणतो ठीक आहे. उर्वशी आपल्या घरी जाते. जसे रात्रीचे 10 वाजतात, उर्वशीने सोनाराचा नंबर घेतलेला असतो. ती सोनाराला फोन करते आणि म्हणते चल ये, आता माझा पती तर घरी नाही आहे नवरा, आणि तू आला तर चालेल बिंदास, रात्र झाली आणि कोणी बघणार पण नाही. आता सुभाष हा आपल्या दुकानमधून सोन्याची चेन घेतो, आपल्या पत्नीला खोटं नाटं सांगून इकडे उर्वशीच्या घरी येतो. उर्वशीच्या घरात आल्यानंतर जेव्हा उर्वशी बघते सोन्याचा हार याने आणला आहे, तर उर्वशी खुश होते आणि त्याला चांगली सर्व्हिस देते. आता उर्वशी आणि सुभाष सोनारमध्ये संबंध बनू लागतात आणि त्यानंतर हा सुभाष सोनार म्हणतो ठीक आहे, मला छान वाटलं, मी तुला सोन्याचा हार दिला, पण मला इथून पुढे देखील तुझ्यासोबत संबंधात ठेवावं लागेल. तेव्हा उर्वशी म्हणते की चालेल की आता तुम्ही हार दिला तर का नाही, बिनधास्त तुम्ही कधी येत जा, फक्त कॉल करून येत जा. सुभाष सोनार आपलं काम करून तेथून निघून जातो. असेच दिवस जात असतात. सुभाष सोनार आणि इकडे उर्वशीचे हे संबंध सुरू होते. तिकडे मनोजला काही माहीत नव्हतं. आता बरेच दिवस झाले होते या संबंधांना. एक दिवस मनोज आणि त्याचा एक मित्र होता मंजित कुमार, हे दोघे मनोज कुमारच्या घरी येतात. उर्वशी बघते की मनोज कुमार सोबत एक हँडसम नौजवान तरुण देखील आला आहे, त्याचं नाव होतं मंजित. मनोज उर्वशीला सांगतो की हा माझा मित्र आहे आणि हा आज आपल्याच घरी राहणार आहे, आपल्याच घरी झोपणार आहे, आमच्यासाठी तू जेवण तयार कर. आणि तोपर्यंत हा मनोज कुमार आणि मंजित हे दोघेही त्या ठिकाणी घरामध्ये बसून दारू पिऊ लागतात. मात्र मंजित जेव्हा मनोज कुमार आपल्या मित्र मनोज कुमारच्या पत्नी उर्वशीला बघतो तेव्हा घायाळ होऊन जातो, कारण मनोज कुमारची जी पत्नी होती उर्वशी, ती खरंच दिसायला खूप सुंदर होती. आता मंजित जेव्हा बघतो तेव्हा मंजित एकच प्रण लावतो की हिला आपण काही करून आपलीशी करायची. आता तो वाट बघू लागतो का हिला कसं जाळ्यात ओढावं. मनोज कुमार आणि मंजित कुमार दोघेही दारू पित असतात. मात्र हा मंजित काय करतो, मनोजला जास्त पॅक भरायचा, त्याचा पॅक कमी भरायचा, मनोजचा पॅक जास्त भरायचा. आणि असं करता करता हा मनोज खूप जास्त दारू पितो, मंजित काहीतरी थोडी थोडी पिलेला असतो. मनोज कुमार जेवण करण्या अगोदरच लुडकतो, तेथे झोपून जातो, जेवणही करत नाही. आणि आता मनोज तर झोपला होता. आता हा मंजित म्हणतो की मनोज तर झोपला, आता मी एकटा इथे काय राहून काय करू. पण ही जी उर्वशी होती मित्रांनो, ही म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, तो तर मेला असंच करतो, दारू ढोसून घेतो आणि असाच पडतो, तुम्ही तरी इथे झोपा. मात्र मंजित विचार करतो की हाच चान्स आहे हिला विचारण्याचा. आता मंजित म्हणतो की मला वहिनी तुम्ही खूप आवडतात, तुम्ही खूप सुंदर दिसता.
आणि उर्वशी विचार करते की आता याला देखील आपण आपल्या जाळ्यात ओढू. उर्वशी म्हणते, ठीक आहे, माझ्यासोबत काही करायचं असेल तर करू शकता, पण मला 5,000 रुपये लागतील. म्हणजे जो होता तो बिना लग्नाचा मुलगा होता, त्याच्याकडे पैसे पण भरपूर होते, तो देखील ट्रक ड्रायव्हर होता, त्याच्या मागे प्रपंच वगैरे काही नव्हता. तर तो म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर ही उर्वशी त्या मंजितला घेऊन घरात जाते आणि त्याच्यासोबत संबंध बनवू लागते. असेच यांचे रात्रभर संबंध बनतात. मनोज तिकडे पिऊन तराट झोपलेला असतो. सकाळ झाल्यानंतर मंजित आणि मनोज हे निघून जातात. मात्र हा मंजित जाताना तिला आधीच सांगितलं होतं उर्वशीला की इथून पुढे मी नेहमी येत जाईल. उर्वशी पण त्याला म्हटली होती की ठीक आहे, तू येत जा. आणि उर्वशीने असा विचार करून ठेवला होता की कधी हा सोनार तर कधी हा मंजित, या दोघांकडून आपण असेच पैसे लुटत राहू. आता मनोज आणि मंजित निघून जातात आणि आणखी काही दिवस जातात. एक दिवस ही उर्वशी सुभाष सोनारला कॉल करते आणि सुभाषला म्हणते की मला 10,000 रुपयांची गरज आहे. आता सुभाष म्हणतो की 10,000 रुपये मी घेऊन येईल, पण आता नको, आता मी रात्री येतो, आता दिवसा कोणी मला बघेल तुझ्याकडे येताना. ठीक आहे म्हणते. आणि जशी रात्र होते, 10-11 वाजतात, सुभाष 10,000 रुपये घेऊन उर्वशीच्या घरी येतो. उर्वशीचा पती मनोज तर नेहमी ट्रक चालवण्यासाठी गेलेलाच असायचा. आता हा सुभाष जेव्हा येत होता, उर्वशीच्या घरात घुसत होता, त्याच दरम्यान त्या मेनकाने सुभाषला उर्वशीच्या घरात घुसताना बघितलं. मेनका जी आपलं रजनी जी होती ही उर्वशीची मैत्रीण होती आणि रजनीचा आणि सुभाष सोनारचा अगोदर चालू होता. आता रजनी बघते की या उर्वशीने आपलाच पत्ता कट केला. आता हिच्या पतीलाच सांगते ठीक आहे. आणि इकडे सोनार आणि उर्वशीमध्ये संबंध बनतात आणि त्यानंतर सोनार तिला 10,000 रुपये देऊन निघून जातो. आता दुसऱ्या दिवशी जसा मनोज कुमार ट्रक घेऊन येतो, ही जी रजनी असते ही मध्ये रस्त्यातच आडवी जाते. त्याला म्हणते की तुझी जी पत्नी आहे उर्वशी ही वाईट मार्गाला लागली आहे, ही सुभाष सोनारच्या संबंधात आहे, कारण तो रात्री आला होता. आता मनोज तर आधीच पिलेला असतो, तो रागारागात येतो घरी आणि उर्वशीला म्हणतो की काय सुभाष सोनार रात्री कशाला आला होता? तेव्हा ही उर्वशी खूप चतुर स्त्री असते. ही म्हणते कोणता सुभाष सोनार आणि तो कशाला आला, तुमचे कोणीतरी कान भरले, लोकांना सहन होत नाही आपलं चांगलं चाललेलं, तुम्ही पण लोकांच्या बातेमध्ये आले. आणि त्यानंतर हा मनोज कुमार ट्रक ड्रायव्हर पिलेला हा तिला पुन्हा घेतो, आपल्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि त्याचं जे कॉन्डोमचं पाकिट एकदा त्या उर्वशीने जाळलं होतं ते आता बिना कॉन्डोमचं तो ते काम करत असतो. आणि या गोष्टीमुळे पुढे चालून काय होणार असते हे त्यांनाही माहीत नसतं. आता जसं मनोज कुमार काम करून जायचा, दुसऱ्या दिवशी ड्युटीवरती आपल्या ट्रक घेऊन जायचा, मात्र इकडं सुभाष आणि तो म्हणजे देखील कधी कधी यायचा. ही उर्वशी दोघांसोबत बनवायची संबंध आणि दोघांकडून पैसे उकळायची. आता एक दिवस हा जो मनोज होता हा आपल्या पत्नीला उर्वशीला म्हणतो की मला 10-12 दिवस यावेळी जायचं आहे. आता उर्वशी खूप खुश होते, हा गेल्यानंतर आपण मज्जा करू, आणि तो जातो देखील. आता उर्वशी काय करते, मंजितला कॉल करून बोलावून घेते, माझा पती बाहेर गेला आहे, तू ये. मंजित येतो आणि उर्वशी आणि मंजितचे संबंध सुरू होतात. आणि त्यानंतर ते संबंध सुरू असताना सुभाष सोनारचा तिला कॉल येऊ लागतो उर्वशीला. आता उर्वशी म्हणते की नाही, तुम्ही नका येऊ, जमणार नाही. मात्र सुभाषला राहवत नाही आणि सुभाष देखील येतो. सुभाष आल्यानंतर दरवाजावर दस्तक लावतो तर ही दरवाजा उघडते आणि सुभाष आतमध्ये बघतो तर पराक्रम काहीतरी वेगळाच, कारण आतमध्ये तो मंजित होता. आता सुभाष आतमध्ये जातो आणि उर्वशीला विचारतो हा मुलगा कोण आहे तुझ्यासोबत? तेव्हा उर्वशी सांगते की हा मुलगा मंजित कुमार आहे, ट्रक ड्रायव्हर आहे आणि याचा आणि माझं सुरू आहे. आता जो सुभाष सोनार होता याला काही घेणं देणं नव्हतं, कारण उर्वशी तर त्याची काही पत्नी बित्नी नव्हती. आणि त्यानंतर ही उर्वशी त्या दोघांसोबत सोबतच घरामध्ये संबंध बनवते. ते सर्व सुरू असताना नंतर पुन्हा तिच्या दरवाजावरती टिकटिक वाजू लागते. आता उर्वशी घाबरते. उर्वशीला वाटतं की आपला पती पुन्हा आला की काय. आता उर्वशी या दोघांना सांगते की तुम्ही पळा, तुम्ही इथून पहिले निसटा, माझा पती आला असेल. ते दोघे कसे तरी भिंत पार करून पळण्यास कामयाब होतात, निघून जातात. आणि उर्वशी इकडे दरवाजा उघडते तर तिचा पतीच असतो. आता तिचा पती हा उर्वशीला खूप थकलेला दिसतो, खूप चक्कर आल्यासारखं करत असतो. उर्वशी म्हणते तुम्हाला काय झालं? तेव्हा मनोज म्हणतो की माहीत नाही मला काय झालं, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाय. तर उर्वशी रात्रीच्या 11 वाजता त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. जेव्हा डॉक्टर मनोज कुमारचं रिपोर्ट काढतात, चेक करतात आणि 2 दिवसांनी त्याला रिपोर्ट बघण्यासाठी बोलावतात, तेव्हा दोघेही जातात आणि दोघांनाही डॉक्टर सांगतात की मनोज कुमार यांना एक असा आजार झाला आहे, एड्स झाला आहे आणि तो कोणाच्या तरी संपर्कात आल्यामुळे झाला आहे. आता मनोज कुमारला खूप राग येतो, खूप वाईट वाटतं. मनोज कुमारला रजनीने सांगितलं होतं की तुझी पत्नी वाईट मार्गाला लागली आहे आणि या मनोजला वाटतं की माझ्या पत्नीमुळेच मला हा एड्स झाला की काय. आता मनोज म्हणतो की तू देखील तुझं चेकअप करून घे, म्हणजे आपल्याला कळेल मला एड्स कोणामुळे झाला. आता रजनी देखील चेकअप करते. 2 दिवसांनी दोघेही रिपोर्ट बघण्यासाठी जातात तर डॉक्टर सांगतात हिला देखील एड्स झालेला आहे, तुम्ही दोघेही एकमेकांसोबत संबंध बनवले त्यामुळे दोघांनाही एड्स झाला. आता दोघेही त्या ठिकाणी भांडू लागतात. मनोज म्हणायचा की तू दुसऱ्यांच्या संबंधात होती, मला रजनीने सांगितलं होतं. तिकडे उर्वशी म्हणायची त्या रजनीला अक्कल नाही, रजनी भांडणे लावायचं काम करते, मात्र तुमची चूक आहे, तुम्ही नेहमी दारू प्यायचे, वेगवेगळ्या महिलांकडे जायचे, ट्रक घेऊन जायचे तेव्हा, आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू होतं. डॉक्टर ते त्यांना दोघांनाही थांबवतात, त्यांना म्हणतात अरे हे हॉस्पिटल आहे, इथे कुठं भांडणं करतात, घरी जाऊन करा. डॉक्टर त्यांना एड्सचे गोळ्या औषधं लिहून देतात, घरी पाठवून देतात, दोघे घरी जातात. रजनी तर आपलं उर्वशी घरी गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवते, नवऱ्याला जेवू घालते आणि झोपून घेते. मात्र हा मनोज होता तो सारखा एकच विचार करायचा की या आपल्या पत्नीमुळे, उर्वशीमुळेच मला एड्स झाला, हीच दुसऱ्यांच्या संबंधात होती, मला रजनीने सांगितलं नव्हतं का? हा विचार करत करत तो तिच्यासोबत झोपला. तेथे रजनी झोपी गेली होती, मात्र मनोजला झोप येत नव्हती. आता मनोजला खूप राग येतो आता, कारण ती उर्वशी तेथे झोपलेली होती आणि ती दुसऱ्यांच्या संबंधात होती म्हणून त्याला एड्स झाला असं मनोजला वाटत होतं. मनोजला राग येतो, तो आपल्या स्वयंपाक रूममध्ये जातो आणि तेथून एक धारदार चाकू घेऊन येतो आणि झोपलेल्या उर्वशी आपल्या बायकोच्या गळ्यावरून चाकू फिरवतो. उर्वशी तडफडून तडफडून मृत्युमुखी पडते मित्रांनो. त्यानंतर हा मनोज तेथे थांबत नाही. याला माहीत होतं की पोलीस आपल्याला कसेही पकडणारच आहे, तर हा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः जाऊन हजर होतो. पोलिसांना सांगतो की मी माझ्या पत्नीसोबत असं असं केलं आहे. पोलीसही जेव्हा त्याच्या घरी जाऊन बघतात तर खरंच त्या ठिकाणी उर्वशी मृत्युमुखी पडलेली असते, तिची हत्या केलेली असते याने. पोलीस तिचा पोस्टमॉर्टम करतात आणि इकडे याला विचारण्यात येतं की तू असं का केलं? तेव्हा हा मनोज सांगतो की माझी पत्नी वेगळ्या वाईट मार्गाला लागली होती. मला एका माझ्या गावातील माझ्या शेजारी राहणाऱ्या आमच्या शेजारणीने सांगितलं होतं की तुझी पत्नी सुभाष सोनारच्या संपर्कात आहे आणि त्या पत्नीमुळेच मला एड्स झाला. मी माझ्या पत्नीसोबत संबंधात होतो आणि त्यामुळे मला एड्स झाला, पत्नीमुळे झाला म्हणून मी पत्नीचा काटा काढला. पोलीसही याचं हे ऐकून डोक्याला हात लावतात आणि त्यानंतर याला गंभीर कलमांमध्ये जेलमध्ये डांबून देतात. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो, मनोज कुमारने आपल्या बायकोला मारून टाकले, हे चांगलं केलं का वाईट केलं? आपलं मत कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच क्राईम स्टोरी ऐकत राहण्यासाठी story Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.